Shri swami samarth, जय जय swami samarth. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. स्वामी समर्थ महाराजांचा स्वामी प्रकट दिन येतो आहे. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला भरपूर सेवा करायची आहे. जसं महाराजांचं स्तोत्र किंवा स्वामी चरित्राचं पठण, Shri swami samarth या षडाक्षरी मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे या दिवशी आपल्या देवघरात जर महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल यावरती अभिषेक करणं. शास्त्रोक्त पद्धतीनं मंत्रोच्चार करून महाराजांच्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती षोडशोपचारे अभिषेक कसा करावा, म्हणजेच 16 संस्कार करून महाराजांच्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती अभिषेक कसा करायचा, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करताना काही विशिष्ट संस्कार झाले पाहिजे आणि सोबत काही मंत्रांचा उच्चार झाला पाहिजे. मंत्रासहित हे सर्व संस्कार आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. आता हा जो अभिषेक आहे हा आपण स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी करू शकता किंवा महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी किंवा ज्या ज्यावेळी आपण महाराजांना अभिषेक करणार असाल आपण षोडशोपचारे पूजा करून महाराजांना अभिषेक करा. नक्कीच हा अभिषेक केल्यानंतर, ही पूजा केल्यानंतर आपल्या मनाला एक आगळं वेगळं समाधान लाभेल. आणि फार काही पूजा अवघड नाही, अतिशय सोपी पूजा आहे. याच पद्धतीनं आपण महाराजांना अभिषेक करा. आता आपण बघूया महाराजांना अभिषेक कसा करायचा. प्रकट दिनाच्या दिवशी प्रथम आपलं देवघर स्वच्छ करून घ्या. देवघराजवळची जागा स्वच्छ करायची. त्या ठिकाणी एखादा चौरंग मांडावा, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं. महाराजांचा फोटो जर असेल फोटो मांडा, तो स्वच्छ करून घ्या. नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं पूजन करायचं. ओम श्री दीपदेवताय नमः. त्यानंतर देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती असेल, मूर्ती तामणामध्ये घ्या. या मूर्तीला शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. ओम गण गणपतये नमः. स्नानं समर्पयामी. आता स्वामी महाराजांची मूर्ती जर आपल्याकडे असेल ती तामणामध्ये घ्यावी. जर आपल्याकडे मूर्ती नसेल, आपण फोटोवरती हे संस्कार करणार असाल तर दुरूनच फुलानं आपण पाणी शिंपडायचं किंवा जे जे पदार्थ असेल ते अर्पण करायचे. तर आता मूर्ती तामणामध्ये घ्या.
पहिला संस्कार आहे आवाहन करणे, म्हणजेच महाराजांना निमंत्रण द्यायचं, त्यांना पूजेमध्ये बोलवायचं आणि ही पूजा किंवा ही सेवा स्वीकारावी अशी महाराजांचं स्मरण करून त्यांना प्रार्थना करायची. ओम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. आह्वयामी, आवाहनार्थे अक्षतान समर्पयामी. महाराजांच्या मूर्तीवरती अक्षता व्हायच्या.
आता पूजेसाठी महाराजांचं आगमन झाल्यानंतर दुसरा जो उपचार आहे तो आहे आसन देणं. महाराजांना खालील मंत्र म्हणून पुन्हा अक्षता व्हायच्या. ओम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. आसनार्थे अक्षतान समर्पयामी. आसन दिल्यानंतर आता आपल्याला महाराजांचे पाय धुवायचे आहे, ज्याला म्हणतात पाद्यम. महाराजांच्या पायावरती म्हणजेच मूर्तीच्या पायावरती किंवा फोटोवरती पळीनं किंवा चमच्यानं पाणी घालावं आणि हा मंत्र म्हणावा, ओम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पादयोः पाद्यम समर्पयामी. महाराजांचे पाय धुतल्यानंतर पुढचा उपचार आहे अर्घ्य, म्हणजेच महाराजांना हात धुण्यासाठी पाणी द्यायचं. पळीभर पाण्यात किंवा चमचाभर पाण्यामध्ये थोडंसं गंध टाकायचं, अक्षता टाकायच्या आणि महाराजांच्या हातावरती किंवा मूर्तीवरती वाहिल्या तरी चालेल. खालील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः अर्घ्यम नः प्रतिगृह्यताम. पाचवा उपचार आहे देवाला पाणी देणं म्हणजेच आचमन. पळीभर पाणी घ्यायचं आणि महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं. खालील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आचमनीयम समर्पयामी. आचमन झाल्यानंतर आपल्याला महाराजांना स्नान घालायचं आहे. पुढचा संस्कार आहे स्नान. पळी पळीभर पाणी महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं आणि पुढील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थाय नमः स्नानम समर्पयामी. अशा पद्धतीनं महाराजांना शुद्ध जलानं स्नान घालायचं. शुद्ध जलानं स्नान घातल्यानंतर सातवा जो उपचार आहे तो आहे पंचामृत स्नान, म्हणजेच महाराजांना पंचामृतानं स्नान घालायचं. पंचामृतामध्ये काय येतं? दूध, दही, तूप, मध आणि साखर. पळीमध्ये किंवा चमच्यामध्ये थोडंसं दूध घ्यायचं, महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं आणि पुढील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थाय नमः पयस्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल महाराजांना व्हायचं, शुद्धोदक स्नानं समर्पयामी. त्यानंतर पुढील जो उपचार आहे, महाराजांना दह्याने स्नान घालायचं. चमचाभर दही घ्यायचं, महाराजांच्या मूर्तीवर व्हायचं आणि मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः दधी स्नानं समर्पयामी. पळीमध्ये पुन्हा शुद्ध जल घ्यायचं म्हणजेच पाणी घ्यायचं, पुन्हा महाराजांवरती व्हायचं, शुद्धोदक स्नानं समर्पयामी. पुढील उपचार आहे तुपानं महाराजांना स्नान घालायचं. शुद्ध तूप घ्यायचं पळीमध्ये, महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं. पुढील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः घृत स्नानं समर्पयामी. पुन्हा पळीमध्ये शुद्ध जल घ्यायचं म्हणजेच पाणी घ्यायचं, महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं, शुद्धोदक स्नानं समर्पयामी. पुढचा जो उपचार आहे, महाराजांना मधानं स्नान घालायचं. चमच्यामध्ये थोडासा मध घ्यावा, महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचा. पुढील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः मधुस्नानं समर्पयामी.
चमच्यामध्ये किंवा पळीमध्ये पुन्हा शुद्ध पाणी घ्या, महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं, शुद्ध दक्षिणानम समर्पयामी. आणि पुढील जो उपचार आहे म्हणजेच महाराजांना साखरेनं स्नान घालायचं. चमच्यामध्ये थोडीशी साखर घ्यायची, महाराजांचा मंत्र म्हणायचा, Shri swami samarth महाराजाय नमः, शर्करा स्नानम समर्पयामी. चमच्यामध्ये किंवा पळीमध्ये थोडंसं शुद्ध जल घ्यायचं, महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं आणि म्हणायचं शुद्धोदक स्नानम समर्पयामी. हे सर्व मिळून झाले 11 उपचार. आपण एकाच वेळेला दूध, दही, तूप, मध आणि साखर हे सर्व एकत्र करून याचं पंचामृत करून महाराजांना एकाच वेळी वाहू शकता. हे सर्व महाराजांच्या मूर्तीवर व्हायचं आणि मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, पंचामृत स्नानम समर्पयामी. आणि महाराजांना पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं आणि म्हणायचं शुद्धोदक स्नानम समर्पयामी. अशा पद्धतीनं देखील आपण पंचामृतानं महाराजांना स्नान घालू शकता. पुढील जो 12वा उपचार आहे तो आहे गंधोदक स्नान, ज्याला म्हणतात महाअभिषेक. या उपचारामध्ये महाराजांच्या मूर्तीवरती आपण अभिषेक करणार आहोत. पळीभर पाण्यामध्ये थोडंसं गंध घ्यायचं आणि अत्तर असेल तर अत्तर टाकावं. महाराजांना पळीभर पाणी व्हायचं आणि त्यानंतर पळी पळी अखंड पाणी महाराजांच्या मूर्तीवरती वाहत राहायचं आणि पुरुष सुक्ताचं पठण करायचं. म्हणजेच पुरुष सुक्तानं महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा. जर आपण हे सर्व उपचार फोटोवर करत असाल तर फुलाफुलानं महाराजांच्या फोटोवरती पाणी शिंपडावं आणि पुरुष सुक्ताचं पठण करायचं. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ वस्त्रानं महाराजांची मूर्ती पुसून घ्यायची. चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवावेत, त्या ठिकाणी महाराजांची मूर्ती स्थापित करायची. आता आपण पुढील उपचार करणार आहोत. 13वा उपचार, ज्याला म्हणतात वस्त्र वाहनं. थोडासा कापूस घ्यायचा, महाराजांना व्हायचा, पुढील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, वस्त्रम समर्पयामी. पुढील उपचार आहे महाराजांना गंध लावायचा. महाराजांच्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती चंदन किंवा गंध लावावं, अष्टगंध लावावं आणि म्हणावं श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, हरिद्राम कुंकुमम समर्पयामी. यानंतरचा जो उपचार आहे तो आहे पुष्पसमर्पण, म्हणजेच महाराजांना फुलं व्हायची. महाराजांच्या मूर्तीवरती फूल व्हावं आणि म्हणावं श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, पूजार्थे पुष्पाणि समर्पयामी. यानंतर धूप दीप, म्हणजेच महाराजांना दीपानं ओवाळावं, अगरबत्ती लावावी. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी हा मंत्र म्हणायचा. आता आपल्याला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे.
देवापुढे नैवेद्य दाखवताना, महाराजांपुढे नैवेद्य दाखवताना करंगळी शेजारचं जे बोट असतं ते पाण्यात बुडवायचं, त्यानं जमिनीवरती चौकोन काढायचा, त्यावरती नैवेद्याचं ताट किंवा भांडं ठेवावं किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. थोडंसं पाणी त्या ताटाभोवती फिरवायचं, नैवेद्यावरती तुळशीपत्र व्हायचं आणि पुढील मंत्र म्हणायचा, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला महाराजांची आरती करायची असते. गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, स्वामी समर्थ महाराजांची आरती, गुरुदेव दत्तांची आरती या दिवशी नक्की करावी. आरती झाल्यानंतर मंत्र पुष्पांजली म्हणायची, स्वतःभोवती प्रदक्षिणा मारायची आणि सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा उपचार म्हणजे नामस्मरण. या दिवशी स्वामी महाराजांचा मंत्र, षडाक्षरी मंत्र Shri swami samarth या मंत्राचं जास्तीत जास्त आपण पठण करा.
सोबत दत्त महाराजांचा मंत्र ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्राचं आपण पठण करा. स्वामी चरित्राचे 21 अध्याय आहे पोथीचे. जर आपल्याला शक्य झालं या दिवशी एक पारायण आपण अवश्य करा किंवा नाही शक्य झालं कमीत कमी 3 अध्यायांचं वाचन आपण अवश्य करा. स्वामी महाराजांचा प्रकट दिन संपूर्ण दिवस आपण स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये घालवायचा. शक्य झाल्यास या दिवशी अन्नदान अवश्य करावं. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या घरी महाराजांच्या फोटोवरती किंवा मूर्तीवरती षोडशोपचार करून अभिषेक अवश्य करा. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवावी. आपल्या शंका असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.